हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
N T caste. N T कास्टमध्ये N म्हणजे नॉमॅडिक, टी म्हणजे ट्राइब्स होत आहे. असे एन टी कास्टचा full form nomadic tribes caste होत आहे. N T caste. N T कास्टमध्ये एन म्हणजे नॉमॅडिक, टी म्हणजे ट्राइब्स होत आहे. असे एन टी कास्टचा full form nomadic tribes caste होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.